Audio Jungle. Audio Jungle.
Siddharaj शेती पाणी पुरवठा संस्था नंबर एकला सत्ताधारी तर संस्था नंबर दोनला विरोधी गटाची बाजी. कवठे एकंद येथील सिद्धराज सहकारी शेती पाणी पुरवठा संस्था नंबर एक संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी गटाच्या सिद्धराज संस्थापक शेतकरी विकास पॅनलने तेरापैकी तेरा तर सिद्धराज सहकारी शेती पाणी पुरवठा संस्था नंबर दोनच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत आठ जागा घेऊन विरोधी सिद्धराज शेतकरी विकास पॅनलने बाजी मारली. सत्ताधारी गटाच्या चार जागेवर समाधान मानावे लागले तर भाजपाला एक जागा मिळाली. निवडणुकीत इच्छुकांची संख्या वाढल्यामुळे चुरस निर्माण झाली होती. दोन्ही संस्थेच्या निवडणुकीत सत्ताधारी गट, विरोधी गट, त्याचबरोबर नाराज गट व अपक्ष अशी प्रामुख्याने तिरंगी लढत लागली होती. संस्था स्थापनेपासून अनेकदा निवडणूक बिनविरोध झाली तर सत्ताधारी व विरोधी गट अशी होत होती. मात्र पहिल्यांदाच तिरंगी व बहुरंगी लढत लागल्यामुळे निवडणूक निकालाबाबत उत्सुकता होती. विजयी उमेदवार व समर्थकांनी जल्लोष करत गावातून गुलालाचे उधळण करत मिरवणूक काढली. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कवठे एकंद.
सिद्धराज सहकारी शेती पाणीपुरवठा संस्था नंबर एकच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं सर्व मतदार आणि सभासदांनी प्रचंड बहुमतानं आमच्या सर्व तेराच्या तेरा संचक संचालकाला निवडून दिलं, त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभारी आहे. आणि इथून भविष्य काळामध्ये संस्थेच्या ज्या विशेषतः जुन्या झालेल्या pipeline, R C C pipeline बदलणे, सोलरच्या बाबतीत विचार करणे, नर्सरी प्रोजेक्ट तयार करणे, अशा ज्या काही पुढच्या भविष्यातल्या योजना आहेत किंवा क्षारपड निर्मूलनचा जो आता सध्या आपण प्रकल्प हाती घेतला आहे त्या बाबतीत शासनाकडे पाठपुरावा करणे इत्यादी बाबतीमध्ये, आणि तसेच ऊस लागवडीच्या बाबतीत जे नवीन ए आय तंत्रज्ञान आलेलं आहे त्याचाही शेतकऱ्यांना <clears throat> पाठ पाठपुरावा करून वेगवेगळ्या तज्ज्ञ मंडळीचे लेक्चर ठेवून त्याही बाबतीमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुनश्च एक वेळा आपण <clears throat> सर्व सभासद शेतकऱ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कवठेएकंद गावामध्ये सिद्धराज पाणीपुरवठा संस्थापक पॅनल डॉक्टर नरेंद्र खाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली उभा केलं होतं आणि कवठेएकंद नागाव आणि परिसरातील सर्व शेतकरी सभासद बंधूंनी या पॅनलला भरघोस मताने विजय केल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि संस्थेपुढे असणारे प्रश्न निश्चितपणाने आम्ही सर्व संचालक मंडळ ते निवारण करू. त्यामध्ये कामगारांचे प्रश्न असतील, शेतकरी सभासदांचे पाण्याच्या वाटपाबद्दल प्रश्न असतील, अन्य पाणी क्षारपड जमिनीचे प्रश्न असतील किंवा वाढलेल्या या महाराष्ट्र शासनाच्या वीज दराच्या आंदोलनातले प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न आम्ही निश्चितपणाने त्यांचे निवारण करू. या निमित्तानं एवढं त्या ठिकाणी मी अभिवाचन देतो आणि पुन्हा एकदा सर्व शेतकरी सभासद बंधूंचं आभार मानतो.
विकास पॅनेलचा सिद्धराज महाराज की सिद्धराज शेतकरी विकास संस्थापक पॅनेलचा.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.